kalyan च्या प्रकाश परांजपे अभ्यासिकेत येणाऱ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून कंत्राटदार मनमानी पद्धतीने हजारो रुपयांची फी आकारणी करत आहे. यामुळे गरीब गरजू विद्यार्थ्यांची लूट होत आहे. त्याचबरोबर हजारो रुपयांत असणारी फी गरीब विद्यार्थ्यांना परवडत नाही. परिणामी त्यांच्या अभ्यासाचे नुकसान होत आहे. ही लूट थांबविण्यासाठी शिवसेना उबाठा पक्षाकडून महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. पण त्या पत्रांना केराची टोपली दाखवत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून काही समाधानकारक पाऊल उचलण्यात आले नाही. याचा विरोध करत kalyan च्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून महानगरपालिका मुख्यालयापर्यंत शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही हलाखीची परिस्थिती बघून डोळ्यामध्ये अश्रू येतात, मन भरून येतो. आज या कैलासवासी प्रकाश परांजपे साहेबांची जी वाचनालय आहे त्या वाचनालयामध्ये अभ्यासिका, त्या अभ्यासिकामध्ये ही गोरगरीब शहरातली पोरं ही शिकतायत, तिकडे बसून अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्या गोष्टीचा गांभीर्य नाही. त्यांनी जो कट कारस्थान केला आहे त्या कट कारस्थानाला मोडून काढण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्यांना निवेदन दिला होता. त्या निवेदनामध्ये सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेब, आयुक्त साहेबांनी सर्वांनी आम्हाला एक तोंडी आश्वासन दिला होता का या शहरातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना M P C, U P C engineer ज्या काही याच्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, गावाखेड्यातल्या पाड्यातल्या विद्यार्थी जे इकडं सुभाष मैदानामध्ये ट्रेनिंग घेऊन हे विद्यार्थी तिकडे अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात, अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन देणार नाही असा आम्हाला तोंडी आश्वासन दिला होता. पण त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करत होतो, पण त्या पाठपुराव्याला आम्हाला काही यश आलं नाही. कारण ठेकेदाराच्या घशामध्ये घालून ती अभ्यासिका त्याच्यामध्ये त्याच्या मलिदा काढून त्या ठेकेदाराला श्रीमंत करायचा आहे असा का यांचा हट्ट आहे. म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिला होता, त्या निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला उत्तर दिला नाही. अशा सगळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांकरता मी महापालिकेला आणि प्रशासनाला आणि केंद्रामध्ये बसलेल्या राज्यकर्त्यांना जे बोलतायत, देशाचे पंतप्रधान बोलतायत, बेटी बढाव बेटी पढाव, विद्यार्थ्यांचा मोठा गवगवाट करून सोशल मीडियामध्ये लोकांना चित्र दाखवतात, अशा लोकांचा लक्ष या इकडे कल्याण शहरामध्ये आम्ही केंद्रित करण्याकरता आज कल्याण शहरामधनं प्रत्येक घराघरातना, दारादारातना, रिक्षा वाहन चालकाकडनं, दुकानदारांकडनं इवन गोरगरीब जनतेकडनं, माझ्या माईबाप जनतेकडनं पैशांचा हा भीक मागितला आहे. हा भीक या kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही हा भीक आम्ही जमा करून या अभ्यासिका चालवण्याची त्यांना ताकद नाही आहे. अभ्यासिका चालवण्याकरता त्यांच्याकडे पैसे नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मागितलेला भीक आम्ही त्यांना यो आज भीक रुपयांनी देणार आहे आणि ती अभ्यासिका या भिकेच्या पैशांना त्यांनी चालवावा असं आमचं म्हणणं आहे आजच्या दिवसाला.
Bureau report, Janshakti, Kalyan.